मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा मतदानासाठी वेळ काढा आपली जबाबदारी पार पाडा सौजन्य जालना आंदोलन न्यूज प्रधानमंत्री मोदीजीला करायचंय मित्र मी निवडून आलो तर मोदी प्रधानमंत्री होतील ही गोष्ट खरी आहे पण भाजपच्या मनात शिवसेनेच्या मनात काही शंका ही गोष्ट लक्षात घ्या पण आतापर्यंत अर्जुनरावांनी मी जे राजकारण केलं त्या राजकारणामध्ये आम्ही दोघं एकमेकांच्या सोबत राहिलो मी तुम्हाला खात्री देतो मी तुम्हाला वचन देतो मला सांगण्याची गरज नाही ज्या पद्धतीने अर्जुनराव माझ्यासोबत आता या काळात सोबत उभे राहिलेत त्याच काळात रावसाहेब दानवे सुद्धा अर्जुनरावच्या सोबत उभा राहील जालन्याच्या जा बाहेर तुम्हाला जायचं नाही जालन्याच्या जा बाहेर मला जायचं नाही आतापर्यंत माझा बी राजकीय इतिहास आहे पण उद्या जर का मी उद्या उलट सांगायला गेलो की रावसाहेब दांडे निवडून आला आणि अर्जुनरावला मत देऊ नका माझ्या बी इज्जतीचा सवाल आहे या गावातला एक नागरिक उठाल आणि तो माझी लाच काढील त्या अर्जुनरावचं मत घेतलं आता देऊ नका म्हणता ऐकून देतो तुम्हाला शेवटी अर्जुन तर आहे पण मला सुद्धा माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि मग तुमच्या डोक्यात काही बोनगा असल तुमच्या डोक्यात काही असाल तुम्ही आजपासून सगळं काढून टाका मागाले काळ्याने वाजवले अजून मागोल काढून टाका पुन्हा एकदा सांगतो काढून टाका मी आणि अर्जुनराव एक आता तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या तुम शिकारी यार मैं पहली बार सुन मुझे कोई बता रहा मैं बहुत दिन से राजनीति में आया अभी आज बजे रे कल बजे देख नहीं पता नहीं तुम्हारा भी हम चालीस साल से साथ में चिंता मत करो मी तुम्हाला सागरे संगित लो विधानसभा सहा बाकी नहीं है जर सरकार आपला आला गरम गरम तव्यावर विधानसभेची पोळी लगेच भाजून घ्यावं लागणारी गोष्ट लक्षात घ्या तेव्हा तुम्हाला एकदाच नाही दो दोन निवडणुकीची तयारी करणार तुम्हाला विधानसभा आणि लोकसभेची तयारीला लागा मी तुम्हाला शब्द दिला मी माग हटणार नाही एवढाच आजच्या प्रसंगी प्रसंग देतो आणि माझी शब्द सांगतो हॅलो दादाच्या वतीने विनंती उद्या मानाने अमित शाह चांगल्या शहरामध्ये तुम्हाला सर्वांना कल्पना दिलेलीच आहे उद्या सुद्धा आपण यापेक्षा जास्त संख्येने सभेला यायचं ही विनंती गाड्या सभा लावल्यात